घरात चुकूनही या दिशेला बूट आणि चप्पल ठेवू नका, त्यामुळे दारिद्र्य येते. वास्तुशास्त्र. नमस्कार, तुमचे स्वागत आहे. घरात चुकूनही या दिशेला बूट आणि चप्पल ठेवू नका, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि घरात दारिद्र्य येते. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचे एक निश्चित स्थान आणि दिशा असते, कारण प्रत्येक वस्तूमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारची ऊर्जा असते. प्रत्येक वस्तू विशिष्ट प्रकारची कंपन निर्माण करते आणि आजचे विज्ञान देखील यावर विश्वास ठेवते, जे आपल्या प्राचीन ऋषींनी हजारो वर्षांपूर्वी सांगितले होते. शास्त्रांनुसार जर ते चुकीच्या ठिकाणी ठेवले तर ते नकारात्मक ऊर्जा पसरवते, ज्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर होतो. विशेषतः लक्षात ठेवा की ज्या गोष्टी पंचतत्वांशी संबंधित आहेत त्या चुकूनही चुकीच्या ठिकाणी ठेवू नयेत, त्यामुळे सर्वात जास्त नकारात्मकता पसरते, जसे की पाणी, अग्नी आणि वायूशी संबंधित गोष्टी. आज मी तुम्हाला चप्पल ठेवण्याची योग्य दिशा सांगणार आहे. वास्तुनुसार शूज आणि चप्पलसाठी देखील एक दिशा निश्चित करण्यात आली आहे, कारण शूज आणि चप्पल घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा पसरवतात, कारण आपण या गोष्टी पायात घालतो आणि अनेक ठिकाणी फिरतो. अनेकदा लोक घराच्या दाराशीच आपले बूट आणि चप्पल काढतात, तर काही लोक बूट आणि चप्पल घालून घरात जातात. परंतु वास्तुनुसार असे करणे अयोग्य आहे, त्यामुळे घरात गोंधळ निर्माण होऊ शकतो आणि देवदेवता घराबाहेर पडू शकतात. चला जाणून घेऊया बूट आणि चप्पलशी संबंधित वास्तुटिप्स. पहिल्यांदाच विखुरलेले बूट आणि चप्पल. वास्तुनुसार शनीच्या गरजांचा परिणाम अशा लोकांच्या घरांवर होतो जिथे बूट इकडे तिकडे विखुरलेले असतात, कारण शनी हा पायांचा कारक मानला जातो, म्हणून पायात घातलेली वस्तू योग्य पद्धतीने ठेवावी. शनिदेव हा शिस्त आवडणारा देव आहे. प्रत्येक घरात बूट आणि चप्पल योग्य आणि योग्य पद्धतीने ठेवाव्यात. दुसरे म्हणजे घराबाहेर अव्यवस्थित पद्धतीने ठेवलेले बूट आणि चप्पल नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. यासोबतच कपडे, बूट आणि चप्पल उलटे ठेवल्याने व्यक्तीसाठी अशुभ बातमी येते. म्हणून व्यक्तीने आपले बूट आणि चप्पल गोळा करून एका कोप्यात ठेवावे. तिसरे म्हणजे घरात जुने बूट आणि चप्पल असतील तर ते ताबडतोब घरापासून दूर ठेवावे. ते गोळा केल्यानंतर ते घरात ठेवू नका. जर जुने बूट आणि चप्पल चांगल्या स्थितीत असतील आणि ते जर ते वापरले जात नसेल तर ते गरिबांना दान करा. शनिदेवाची कृपा त्यावर राहते. जुने बूट आणि चप्पल घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता पसरते.
स्वयंपाकघर किंवा प्रार्थना कक्षाच्या भिंतीला लागून बूट कपाट ठेवू नका. असे करणे अशुभ मानले जाते. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जाताना काळ्या रंगाचे बूट शुभ मानले जातात, कारण यामुळे शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि कामात यश मिळते. तसेच काळ्या रंगाचे बूट दान करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे रखडलेले काम देखील पूर्ण होते. तसेच कापलेले बूट झाडाखाली किंवा तुम्ही ज्या पलंगावर झोपता त्याखाली ठेवू नका. यामुळे आजारी व्यक्तीच्या आरोग्यावर परिणाम होतो. झाडाखाली बूट ठेवणे देखील अयोग्य मानले जाते. आठवा, लोक अनेकदा घराच्या मुख्य दरवाजासमोर आपले बूट आणि चप्पल ठेवण्याची चूक करतात. असे करणे अयोग्य आहे. मुख्य दरवाजासमोर ठेवलेले बूट येणाऱ्या संधींना अडथळा आणतात. तसेच देवदेवता अशा घरात प्रवेश करत नाहीत. शूज आणि चप्पल उत्तर-पूर्व कोनात ठेवू नका. अनेकदा लोक घरात घाईगडबडीत शूज आणि चप्पल कोठेही काढतात. वास्तुशास्त्रानुसार घरात शूज आणि चप्पल उत्तर-पूर्व कोनात म्हणजे ईशान्य दिशेला ठेवू नयेत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. उत्तर किंवा पूर्व दिशेला जोडे चप्पल काढल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो. यामुळे घराची आर्थिक स्थिती कमकुवत होते. यामुळे घरात गरिबी येऊ शकते. कुटुंबातील लोकांचे आरोग्य बिघडू शकते, असे मानले जाते. शूजचप्पल ठेवण्याची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार घरात शूजचप्पलांचे कपाट नेहमी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावे. बाहेरून आल्यानंतर शूज आणि चप्पल दक्षिण किंवा पश्चिम दिशेलाच काढा. घराच्या मुख्य दाराशी शूज आणि चप्पल काढू नयेत हे ध्यानात ठेवावे. बूट कपाट मुख्य दरवाजापासून 2 ते 3 फूट अंतरावर असावे. तसेच लक्षात ठेवा की बूट कपाटात ठेवलेले बूट आणि चप्पल बाहेर दिसत राहू नयेत. तर मित्रांनो, बूट आणि चप्पलशी संबंधित या महत्त्वाच्या वास्तुशास्त्राच्या टिप्स होत्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, कृपया व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.